आता ज्वलंत प्रश्न मराठा आरक्षणाचा.
बरं,
तुमच्याही वेगळ्या प्रवर्गासाठी जर आम्ही मागं पडलो तर मग आम्हाला बोला, एक इंच मागं नाही राहणार.
नाही बा, असं केलं तर
पण आता सध्या आमचा ज्वलंत प्रश्न आहे, याच्यात सहभाग गरजेचा.
इश्यू डायव्हर्ट होता कामा नये.
हे हे
हा,
हे शंभर टक्के होऊ शकतं, फक्त याच्यावर नजर टाकाय.
पुस्तक पुस्तक पडलं पुस्तक.
हे आहे,
हम्म, चालेल,
पण आम्ही याच्यावर विचार विचार करतो आम्ही याच्यावरती विचार करतो, पण हे परवडणार नाही आम्हाला.
असं होईल. हा, करा,
कसं परवडणार नाही हे?
सांगा.
पाच टक्के मराठा याच्यातून राहतोय, याच्यातून पाच टक्के मराठा राहतोय, त्याला कुणी अंगावर घ्यायचं?
हम्म,
मी?
कुठे कुठे
हा, मग बघा, समितीनं सांगितलेली लोकसंख्येवरच बोलतो मी.
नाही ते
आमचं मत तर चाळीस टक्केपेक्षाही जास्त आहे, परंतु जर समितीनं एक दहा वर्षापूर्वी सांगितलंय चौतीस टक्के मराठा, सतरा दोन्ही चौतीस, याच्यात पाच टक्के ते सहा टक्के आरक्षण कमी पडतंय, म्हणजे किमान दीड कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी? मी. दुसरी गोष्ट, तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट, त्यांच्यावर अन्याय का? सगळ्या मराठ्यांना का नको? एक बघा, अभ्यासक म्हणून बोलतो मी आज तुमच्याशी, आमच्या अर्ध्या मराठ्यावर अन्याय का?
मग त्यात तर माझं म्हणणं आहे. नाही, मी तर ते मला
तुमचा फॉर्म्युला अर्ध्या मराठ्याला आरक्षण देतो आणि अर्ध्याला देत नाही, तर नाही ना, ते याच्यात कसं बसल?
नाही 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 शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण द्यायचं
नाही ना बसत.
नाही, याच्यात नाही. ऐका तुम्ही, तो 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 वेगळा इश्यू आहे.
हा, मग याच्याबद्दल बोलतोय मी, कागदावर बोलतोय, याच्यावर मराठा बसत नाही.
नाही नाही,
तो फॉर्म्युला वेगळा आहे.
तुमच्यात दुसरं काही डोक्यात असेल ठीक आहे, पण याच्यात मराठा बसत नाही, त्यामुळं मला हे का मान्य नाही हे, तर याच्यात सगळा मराठा बसत नाही आणि मी मराठ्यावर अन्याय नाही करू शकत, कारण माझे बाप ते आहेत, मी त्यांचे लेकरू आहे आणि मी त्यांच्याशी गद्दारी करू शकत नाही.
दुसरं आहे ना.
पाहिजे तर सगळ्या मराठ्याला पाहिजे, नसता संघर्ष सुरू आहे. ह्या फॉर्म्युलात आम्ही बसत नाही. दुसरं काय असू शकतं तुमच्याकडे तर ठीक आहे, मग त्याबद्दल ठीक आहे.
नाही ना, नाही नाही, तुमचं एक मिनिट, तुमचं गैरसमज झालेला आहे. याच्यात शंभर टक्के मराठा आहेत. तुम्ही म्हणताय ना, तुम्ही तर दीड कोटी मागे राहतील. माझं म्हणणं आहे, मी तर परत सांगू दुसऱ्या शब्दात, माझं म्हणणं आहे की शंभर टक्के मराठा हे OBC तत्सम म्हणून येतील. तो जी आर मी आणलाय सोबत, तुम्हाला दाखवू का तो?
अरे तसं ठीक आहे, नाही वाचलाय मी, ते बघितलाय तो पण, हो मी तो पण वाचलाय ना, मी तो पण वाचलाय.
वाचलंय.
पण तेच आत्ताचा मूळ ज्वलंत प्रश्न काय आता की समाजानं उठाव केलेला आहे.
त्याच्यामुळे.
मराठा समाज, मराठा आणि कुणबी एक आहे, जवळपास गॅजेट तर आहेतच, तुम्हाला त्याच्यावर विश्वास नका ठेवायचा तर नका ठेवू. आता चोपन्न लाख नोंदी सापडल्या तुम्हीच म्हणताय सरकार म्हणून, तर मग आता पुरावे पाहिजेत का तुम्हाला मराठा कुणबीची एक? याच्या पलीकडचा तिसरा पर्याय सांगतो. सरसकट शब्द याचा बाऊ काही OBC नेत्यांना केला. बाऊ काय केलाय? पाच कोटी मराठे आत येणार आहेत, पाच कोटी मराठे आत येणार आहेत, आपल्याला काहीच राहणार नाही. अरे बाबा हो, तुम्ही ओबीसीचे नेते आहेत, सगळेच आपलून सुद्धा सगळे एकत्र आहेत. तुम्ही असं सांगायला पाहिजे OBC बांधवांना की सगळे आत नाही येणार, कारण ऑलरेडीच विदर्भातले मराठे आरक्षणात गेलेत, खानदेशचे मराठे आरक्षणात गेलेत, पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास साठ टक्के मराठे आरक्षणात गेलेत OBC आरक्षणात, कोकणचा पठार भाग सुद्धा सगळा आरक्षणात गेला. खाली मराठे राहिले कोण? मराठवाडा आणि दोन हे उर्वरित महाराष्ट्रातले काही जिल्हे. हे का पटून सांगत नाहीत? सामान्य OBC बांधवांना असं वाटतं खरं आहे आपला नेता म्हणतो पाच कोटी मराठे आत येणार आहेत, आपल्याला काहीच राहणार नाही. खरं बोला ना, खरं सांगा त्यांना, तुमच्या राजकीय फायद्यासाठी कशाला खोटं सांगता?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.